भाजी बनवायची तुम्हाला.
हा.
काय भाजी बनवायची बनवा तुमच्या हाताने, पेटात चूल. हो, खायलाच लागत.
नाही ना, आता आले का त्यांचं जसं सोयच कर.
खायला तर एवढं लागत, चांगलं चांगलंच. तर्रीबाज भाजी कर मला, तर्रीबाज मटण कर, माशा कर, असं लागत. पैसे कुठून आणू?
आता करायचीच नाही आता त्यांना आल्या, जसं हेच करा, जाऊ द्यायचं नाही त्यांना बाहेर.
तू म्हण नको राय म्हणून तुले पुळका करते, राजावाई राजावाई काय आलं म्हणती मग
आता आपल्याला वाटत बाई अं, पोरगी इथं असली का ती जावई काय करीन एकटे, मग काय करण तिकडं एकटे, मग त्याच्यामुळं तर मग हो ना, चल आता कवाचे जाऊन बसले, म्हटलं काही करावं.
काय आलं सोडून देस तिकडं जाऊ दे. मग ते खुद उपाशी राहील ना आता आवडणी. आता जाऊन येईन पंगून आणि त्यांना माहितीये आहे सासरा इकडं पैशावाला ये दे आनंद मटण आनंद खायला ये आनंद ते आनंद.
नाही नाही, सासरा तो पप्पा नाही येत लवकर, तो पप्पा येईन आठ साडेआठ वाजता, आता ते सांगून जायले.
मग आले बिना ते बेसन शिवाय काय करूच नाही.
नाही आता जाऊन ते बेसन भाकरीच करते आता आल्यावर पाहू आता.
हा मग ते चांगलं चांगलं इकडं खाऊ खाऊ तर सोकली. मग
हो ना, काय करते आता,
ते दिसू राहिले काय करून तेच का आणि क- भला कपडे घालून आलं बाई लाल चटक, एखादा बैल माग लागायला पाहिजे.
कशाचा बाई लागतो माग,
पाय आलं झुलत डुलत आहे का म्हणलंच होतं मी.
काय करा बाई या जावायला.
मॅडम कडक हाय, मॅडम कडक हाय, मॅडम कडक हाय. अरे याचे का आपलं ग? हा अरे सासूबाई, ए सासूबाई
अका तुमच्या जेवायला.
कुठे गेले रे? मायले की का गप्पा मारू रे? हा बस झाले रे आता, लय घेतले आता, बस झाला पण ठेवा लागणार ते. सासूबाई सांगतो आता मी, पटकन करतो चांगलं ते पाच.
काय माया जावाई डबल ढोसून आले,
अरे बेवड वाटोळं झालं नशिबाचं.
काय करा
काय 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 काय
जा जावाई,
काय बेवड्याला असं लय ऐकू येतं काय काय काय
काय काय काय
तुम्हाला शोभत का हे प्यायला शोभत का?
काय काय
काय काय काय करते आता तुम्हाला,
आता नाही ऐकलं मग.
काय चाले माले तुझ्या गप्पा काय चाले?
तुम्हाला नाही नाही तुम्हाला आता बोलून आता काही बोलून फायदाच नाही तुम्हाला. तुम्हाला जरा शुद्धीवर आल्यावर चांगलं पाहते पाड इकडे.
सासूबाई हे मटण तुम्ही मस्त झणझणीत व्हायला पाहिजे भाजी तर रे बाज
काय करा काय नाही,
ओके लगे मस्त चुलीवर
हो आयतं वयतं द्या खायला तुम्हाला.
मस्त लगे दोघी जणी बनवून मस्त तयार पाहिजे लगे तरी
ज्याला खायचं असेल त्यांना करा खा, आपण तरी हात नाही लावणार.
झणकेबाज मस्त तेलाची मस्त लगे झणकेबाज व्हायला पाहिजे आता.
मग तेल बिल नाही आलं का? नुसतं हे घेऊन आले,
हा ते बरं घेऊन आले खायचं.
पाचशे रुपयाचं मटण आहे भाऊ, घाम गाळून पैसे आणले, मटण
हो घाम गाळून
कुठं गेले होते का कामाला?
आणलं तसं कामाला.
घाम गाळून आणते पण पिऊन घेते असं आहे.
मग
पिण्याचा तर अर्धी पगार घालते तुम्ही,
शोकेचे हो आता
त्यापेक्षा त्यापेक्षा लेकरा बाळाला खायला आणा ना घरात काही.
हा ते नको सांगू.
आणले गंज शोके हो माणसाचा राहतो.
चुलीवर करा ना.
कसं
चुलीवर करा आता हे मस्त झणझणीत लगी मस्त लगी तरी बाच जावई असं उड्या मारायला पाहिजे लगी निसता. खरं सासूबाई ना काय भाजी बनवली.
हा बना तुमच्या हाताने, मी काही हात नाही
मग
मग चूल गिल पेटून देता का काही?
बर देतो ना.
मग पेटा चूल आणि आम्ही तशी हे करतो.
पेटा
चाल बाई, काय करते आता?
बर
आणखी नाही हे करा तर भांडणं तर मुळे आता आणलं तर करावंच लागत आहे.
पेटा ती चूल, पेटा ती चूल आता. खायचं तर लय कटक आहे.
आम एक घट घेऊ दे मला.
हा एक गोट इथं ल- कसं माझ्या आई वडिलांच्या अपमान करा जाऊ ना, बसा खाली झोपा. मग काय जाव पा जाव पिऊनच येते.
ए त्याला वाईट रे. भाजी बने मला.
हा भाजी मी रिकाम बसायचं
मग
राह झोपून. उगाच काही बी आपलं तमाशा करते निसता.
बाई भाजी पाणी मला लवकर न तर बरं का फटके मारीन मी.
हो भाजी बनवते तुम्हाला.
हं.
काय ती भाजी बनवायची बनवा तुमच्या हाताने, पेटा ती चूल.
पटणाची.
हो खायलाच लागत खायलाच लागत एवढा.
Oh, no, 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 no.
मस्त भाजी ते. कुठे ती? कुठे ती? मला दाखवून द्यायला. हाय.
बस ना आता एका ठिकाणी तरी.
भाजी झाली नाही का आणखी?
आ जरा ही माचीस घ्या आणि पेटवा चूल.
आता काय आता काय चुलीवर पडता का?
बा पाहते मी काही आता कसं
खायचं म्हणलं का आधी.
मग खायला पोटाला लागतं ना पोटाला.
हो ईदभर पोट नाही असं पोटाला लागत आहे.
मग
ऐका ती माझी सट
माती त्यात ती कुठे मातीस
एवढी एवढी जास्त एवढी जास्त होस तर ढोसूच नाही ना, ढोसूच नाही एवढी जास्त होस तर कुठून नशिबात पडलं काय माहित.
मातीस कुठे? आ
चूल पेटवायची आता.
भाजी का चूल पेटव, चूल पेटवती.
हम्म. खायचं असेल तर पेटा.
मग तुला आजच्या खायचंय मला आज.
नाही माझ्या आईस तिथं, मी माझ्या आईस तिथं काही काम नाही करत. मी नाही रिकामी काम.
कर कर कर, तुला गप्पा मारायला नाही आणलं. भाजी कर अशी
तुम्हीच नाही माझ्या आईस घरी निघायची.
पहिले तू कर नंतर कर.
मी रिकामी करायला पेटा
तर ते चूल पेटव,
पेट मी फेकून देईन ती माझी.
त्याच्यानंतर तुला पेटून टाकीन.
हा पेटा बरं दा पेटा पेटा.
चूल पेटते का?
हा पेटा.
आता पाय
चल अ, खरंच द्या ना पेटून मला. ए, बेवड्याचं काय खरं नाही, खरंच लावीन मला अगदी. असं आता आवरून बसा लागेल मला सगळं.
मी पेट द्या तुला काय गरज.
हा, पेटा. मी पेटले तर तुम्हाला जा जाऊन बसा लागल बंद रूम मध्ये.
येते का? येते सोयीची मातीच धरता यांनी.
काढच नाही याच्यात,
हम्म काड्याने नीट दिसतं का त्याच्यामध्ये?
काढच नाही त्याच्यात.
आता चांगलंच आहे ते, काय म्हणते, चांगलंच मटण होणार आहे आज. पाय ती काडी, पाय ती काडी कुणीकडे लावू राहिली पाय आता तू. आई इकडे ये बरं तू बाहेर.
लागला तू
कुणी कोण जाते धुप्प नाही का ते? काय निघू राहिलं सगळी ते राख बाहेर येऊ राहिली पाहिजे.
लागले ना? अरे लागला लागले ना.
अहो, येडे झाले का जावई? उठा इथून, उठा उठा उठा
नाही नाही मी करतो, मी करतो, मी करतो. तू मग काय नाही क- क- करू, मी मी क- करतो.
उठा, जा तुम्ही बसा, आम्ही करतो. वा उठा.
उठ तिथून वा इकडे.
ये शेजारी पाजारची ऐकते इथं, सोंग नका करू आमचं.
नाही नाही ऐकत, मी करतो होतो.
उठ
ते लोक काय म्हणते पाहू राहिले ना ते.
मी करतो, मी ऐकलो होता.
उठा बरं,
उठा.
उठ लवकर. इथं असं चुपचाप बसा, शेजारी पाजारी पाहते तर काय म्हणते, माझ्या आईचं त्यांचा अपमान करते काय?
नाही नाही नाही, राहून दे भाजी मी पेतो तो.
मग चुपचाप बसा इथं आता.
नाही बसा, पेटवतो आम्ही करतो.
बस बसा तिथं, नाही ते एखाद दोरीनं तुम्हाला माझे वडील आले तर बांधूनच खायला सांगितलं.
चांगली भाजी बनव मग झणकेबाज मस्त. दोघी जणी एक जण भाकरी लागा,
हा
हो
एक जण चपात्या करा, मग एकदम मस्त तरी बाज भाजी करा.
खायला द्या ना
एक घंट्यात व्हायला पाहिजे आता. मी तोपर्यंत
हा, झोप झोप झोप.
मशीन मशीन लायले मी इथं.
आरामशीर आरामशीर मी झोपून राहतो. एक झोप होऊ देतो मला आरामशीर,
हा झोपा, हा
हा, झोपा झोपा झोप
माहिती आहे का?
झोपा
झोप.
हा चांगलं तरी बाज लागी.
दमाना दमाना बोला, दमाना बोला.
आणि याला भाजीला नाव ठेवायचं सारखं नका करू ना तर पा मग मग तुला माहिती आहे मी कसं मारतो.
झोपा.
फुकणी मग हे बाय फुकणी फुकणी माहिती आहे ना मग.
आओ आओ जावई, अशी का करता? बसा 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 इथं
हा
ते लोक पाहते तर
बसा.
तुला
लोक पाहते तर काय म्हणते, असं बेवडा जावई भेटला म्हणे यांना.
नाही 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 तसंच येते. कोण कोण म्हणतं ते काय कोण म्हणतं ते?
काय काय करा माहिती जावायला.
हं? कोण म्हणतं पहिलवान आहे?
कोण म्हणते लोक पाहू राहिले चांगले
कोण कोण नाही म्हणत? आण, आण, कोण म्हणतं ते?
अहो जावाई,
कोण
इथं तमाशा करू
तुम्हाला
नाही म्हणत माहिती आहे का?
राहिले.
खायचंय ना, झोपा जसं झोपा.
नाही मस्त लगे लवकर लगे. या बाय आता किती वाजले? अकरा वाजले. आता बारा वाजले पाहायला पाहिजे आता.
हो
हा मटक
हा होते होते.
हा झोपा.
मस्त ड्युटीला जाणार लगे आज
हा,
हा उद्या ड्युटीला जाणार तुम्ही, झोपा आता.
मस्त, माहिती आहे का? पाच वाजता वाहणार म्हणजे वाहणार आज लगे.
झोपा.
आणि तरी बस बस.
अहो, झोपा जसं झोपा झोपा झोपा. लय तमाशा करते मा इथं आल्यावर.
ते तुम्ही बी नका थोडे.
काय करा काय करा तमाशाला बी बाया
काय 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 काय
काय नाही झोपा,
देतीन.
काय काय चालू आहे दोघीच?
काही नाही काही नाही, झोपा.
काही नाही.
हा काय चालू आहे?
असं केलं तर बाया देतीन मला लवकर काढून.
काय मला शादेली शादेली
तुम्हाला कधी शांती
अहो कशाची नाही दिली.
शादेली शादेली.
वा झोपा लवकर.
अरे ती मै बाटल मै बाटल थोडी राहिली ती.
झोपा.
दिली फेकून, फेकून दिली बाहेर, पुढे दिली फेकून मी.
अरे नाही नाही आहे आहे झाकली झाकली.
तमाशा झाला बाई.
एक घोट घेतो मी, नंतर झोपतो. थांब.
ते जरसक मुतून पे त्याच्यात टाकून.
काय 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 म्हणली?
काही नाही.
आणखी आणती म्हणती. अरे आणखी आण म्हणली तू.
काही काही नाही
आण ना पाहायला चांगलं आहे.
या. झोपा.
मी बाटल गेली, मी बाटल गेली, मी बाटल कोण फेकली? मी बाटल फेकून दे. हा, हा, हा.
झोपा ना, झोपा, झोपा.
तमाशा.
झणझणीत व्हायला पाहिजे भाजी.
अहो झोपा तुम्ही, झोपा झोपा.
झोपा ना बाबा.
चारदा सांगितलं.
हा हा झोपा झोपा.
हं, हं, हं.
करतो आता आम्ही.
हा. का मच्छर रे रे इकडं?
अहो, झोपा.
मच्छर चावून राहिले इकडं.
काय काही नाही
तिकडे घरी जा ना
काय
मच्छर
आपल्या.
अंगावर येते माय लवकर अंगावर दे.
तिथं जाऊन करू. अबे जा ना अंगावर आण. जा जा आण बाई अंगावर.
मच्छर दे. मच्छर चावून राहिले इकडं लय. मच्छर लय इकडं लय. मच्छर अगरबत्ती पण आण. मच्छर अगरबत्ती पण आण. आणलं इकडं खुरड्यात मला.
ते शेजारी लोक तरी वाटून.
हा मच्छर कोण आहे? मच्छर.
गावाला समजत नाही काही. आजीचं ऑपरेशन झालेलं आहे.
हा ते नका सांगू त्यांना.
कसं यान कसं नाही, पाहुणे रावणे काय तमाशा करते बाई.
तमाशा करायला सांगा नुसता तमाशा. कडाय आणू बघून आणू इथं.
बघू ना कटकन.
बंद कर रे.
काय माहित जावायला काय ताप लावलाय. मस्त गॅसवर पटकन केलं असतं तर चुलीवरच नान लावला, चुलीवरच खायचं मग.
असंच तमाशा आहे. तू आता जेवण करून लगेच काढून दे बरं तू आधी.
त्यांना काढून देते आता. आणि दुपार लागत माहित चुलीवर बी इथं.
तू पण लागत, तुला झोपून लागत ना.
हो ना, चव नाही चुलीवर करायची तर
या माणसाला काही काम नाही ना, काही करते राडा.
चुलीवरच खायचं म्हणते. चला आता लवकर करते, दे देते त्यांना काढून.
लगे जा म्हणलं की आठ दिवस लगे येऊ नका म्हणा इकडं.
शेजारी पाजारीचे पाहते ना मा तमाशा.
ते कवाची पाहू राहिले हे लोक, म्हणून यांच्या घरी काय रोजच तमाशा.
हो ना, देतीन बाया काढून आम्हाला.
मग
आहे कसं बी चार पाच हजार रुपयाचं काम ते बी चालल्या जाईल.
मग तेच ना.
काय म्हणून तुमचा आवाज येऊ.
आवाज काही असा ढोरावानी एवढा असा आवाज निघतो
हो ना,
आणि काही अं, तेल नसू दे तर की असा आवाज निघतो एवढूसा मुंगीवानी.
मला पकड आणते का घरातून?
हा आणखी कुठे
आण बरं. तिथं बघा असं गॅसवर.
घरी असं परेशान करून टाकतं. आण मटण आण माशा, रोज लगे रोज. मी तर कटाळून गेले करू करू.
काटा येतो नाही माय, खाणं नाही पिणं नाही काही नाही.
रोजच आहे ना, एक दिवस बी नाही, एखादाच पाहत नाही, चतुर्थी पाहत नाही. येऊन उठलं सुटलं ते घेऊन गठुडं घेऊन येतं आणि कर ये कर ये.
भैया ए पोरा हळद आण बरा.
व हळदीचा आण रे.
बस बस झालं.
नुसतं तेवढं काय बोलत बोलतो.
हळद आण भाऊ मला.
झालं का?
हा
काय आलं दाखव.
खाणं तर असे वर आहे. उगं राडा करायला लावलंय काही बी घरात केलं असतं पटकन.
हाव ना, पटकन झाला असतं हे.
ते चुलीवर मला होत नाही नीट, मी एक घरात पटकन केलं असतं.
जाऊ दे बाई, आता काय करते आता, आणलं तर ते एवढं मोठं माल.
झाली का नाही भाजी?
हा झाली झाली.
अहो आताच टाकली शिजायला.
वत यांचे नाटक वत करा करा, वत त्यांचे नाटक झालं असं.
झाले ते काय म्हणले तो काय म्हणले? वर पाय कर, वर पाय कर म्हणते मला, वर पाय का?
हा केले वर पाय.
अहो जावई, तमाशा करू नका असं, आम्हाला बाया देईन काढून आहे ते कसं बी.
हा नाही भाजी झाली का?
हा भाजी होती, टाकली शिजायला, थोड्या वेळानं उठवते तुम्हाला, झोपा.
अरे टाइम झाला ना गावाचा.
हा नाही नाही, आताच टाकली शिजायला, चूल पेटत नाही लवकर.
हा, दोन मिनिटं नाही झाले तुम्हाला डोका येऊ
तू बोलत नको, तू
तुम्हाला कोण नाही बोलत जा भैया.
तू बोलूच नको आता मला.
परत आण बरं भाऊ मला याला झाका आला.
पण रिकाम्या अशी बेवड्याला तोंडी लागायला.
ते काय बाई आमची सासूबाई बोलन, तू बोलूच नको आता मला.
हो लय पसून पडलं होतं हे
परत आण मला याच्यावर झाकण ठेवायला.
मग
असं बेवड माझं पसून नव्हतं अजून.
बाई काय करा, आपल्याला काय पाहून हे केलं तर का. परत आण भाऊ, आज जेवते याच्यावर झाक.
वाशीवर आला धनधनीत.
हा आला वास.
हा हा हा
हो आला वास, नाकतले वर आहे, वास घ्या.
ये माझ्या ठेव भाऊ.
हा ते काय काय काय
हम्म, असं बेवड्या माणसाला ऐकू येतं काय कोण दमन बोललेलं.
हा नको दे.
हा आपण एखादं काम सांगितलं का तेव्हा बिलकुल ऐकू येणार नाही काही. अय बाबा तिकडे करा उलटे वा.
अ, असं करू नका, इथं इकडे ये, इकडं जा पुढं, भाजी इथं खाऊ वाटणार नाही ती.
ती भाजी त्याचं खाऊ वाटणार नाही काही नाही. उठ बरं तिकडे नाही तुम्हाला चल उलटे करा.
जाय ते नी त्यांना तिकडं कार झाला नुसता.
इथं इथं ते ताण आहे का नाही चल नाजू करा उलटे द्या. जिमी जरा चाव कर चल चाव.
कोण आहे? आले आले मेरा भैया.
हा भाई आहे का तो? बघा इकडे. चल जिमी इकडे चल. झाले का? झाले का? जरा पाणी एवढं डोसू नाही उलट येऊस तर. चला आता झाला असं. चल नाही पित चला एक तर उलट्या करू करू कशा पित ये आणि दुसऱ्याला ताण आहे का माय.
बाटल कुठे मी बाटल बाटल आणखीन एक आहे.
हा अजून आजी इथं.
नाही तू नाही तू मला सोड.
चला
अहो जावई, थोडस झोपा तुम्ही, झोपा झोपा जरा.
झोपलो मी आता, झोपलो आता.
भाजी भाजी भाकरी झाल्या का तुम्हाला उठवते, झोपा.
You tried it.
दे बाई त्यांच्या अंगावर
वास येतोय रे.
हा
अंगावर टाकून दे.
जरा अंगावर टाकून दे, पडन जसं घंटाभर.
घाण करा नुसतं. अगं खाल्लं बी तर सगळं इथंच घाण करीन ते.
त्यांना खाल्लं का लगेच रिक्षात बसून द्यावा, ते गाडी बी चालवता येणार नाही.
अगं रिक्षावाले ते रिक्षातच झोपून राहते ते. रिक्षावाले घरी फोन करते, तुमचा माणूस घरात झोपला घेऊन जा, ए रिक्षात झोपला घेऊन जा.
जाऊन दे रिक्षावाल्याला, रिक्षावाल्याला म्हणा त्यांना घरी नेऊन सोडा. जाऊ दे, ती गाडी टाकतील पाडून गिडून कुणीकडे. एवढं मला मागाचे अजून हप्ते फिटले नाही गाडीचे.
हा त्या बापाला म्हण म्हणे गाडी घेऊन दे, मी रोज कामाला जाईन, गाडी घेऊन दिली तर लय जात बाबा कामाला.
मग काय कामाला जाते, आम्हाला वैताग झाला माहिती. आता लवकर करते आणि देते यारवाळी पाठवून.
का गाई?
हा ना, हे आता जसं आरावर हे करते आणि मग जसं पीठ गीट मळू, मसाला गिसाला भाजू.
हा ना, हा ना. तू जाय, तुला कुठं बाहेर अं, जायचं होतं माळव आणायला, मी पोळ्या करते तो लोक
हो हो ना, तू पोळ्या गिळ्या कर.
आलं का नाही?
उठलंय बेवडं.
झालं का नाही?
हा आज होत आहे, जाळ लावून राहिले चुलीला.
वाशवर आला मला, रा- करा लवकर.
हा चुलीला जाळ लावून राहिले.
हा.
हो राहिलं ना, झोपा ना. झोका जाते न तरी उठते ना, हाय का?
कशाला उठले तुम्ही?
कशाला उठले?
तुम्ही जा सासूबाई, तुम्ही जा, मी करतो.
काय
काय
मी
काय करता?
करता?
मी मी फुक फुक मारतो मस्त बाहेर. जा तुम्ही दोघे जणी जा, गप्पा करा जा.
दमाना बरं, बघून बघून गिगून पाडसान बरं,
हा गॅसान पाडून बाई, यांचं काय खरं घेईन पाडून.
तुम्ही जा जा
चल.
जा जा, सांभाळून जा.
दमाना बरं.
मी फुक मारतो.
चालू.
हा, येऊ नका आता घंटाभर.
हा हा.
गेल्या का या? हे का हे काम काला दिलं मग? हे काला काम दिलं? हे काला काम दिलं? हे कामासाठी मी गेल्या का? गेल्या. आ, झटके वाजे, झटके वाजे. आ तरी आ असं वाटू आलं पुरं बघूनच खाऊन घ्या. दोघे जणी मार राहिली गप्पा. बेवड्या, आता तू काय करतो की चालू मस्त मजा येत आता.
हा एक नंबर. यांना सांगतच नाही मी खाल्लं होतं, सांगत हा भारी झालाय. हा आणखी एकदा खातो याच्यावर पण मला ही गप्पा मारते. आता मी खाऊन घेतो, आता थोडं थोडं करून सारं खाऊन घेतो. हा मी बाटल बाटल कुठे गेली? मी बाटल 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 कुठे? बाटल बाटल कुठे? बाटल कुठे? मी बाटल बाटल कुठे? अरे बाटल कुठे? आण रे मग बाटल. आता आण ना, आण लवकर बाटल.
खावायचं.
हा हा पोट भरलं आता. हा नाही आता एकदा एकदा काय करतो आता मी, एकदा मस्त आपली हा अमृत आहे आता, हे अमृत आहे. आ आता अमृत आहे भारी. एकदा हे हे पितो, नंतर आणखीन एकदा खातो आता मस्त लगे कसं तब्येतीला पण चांगलं वाटत. आ आ पहिली बाटल फेकून दिली मला, आता ही दुसरी आणली. हा आता हे चांगली ठेवा लागेल मला, हे पण फेकून देईन हा, लपून ठेवतो आता मी. हा हे ठेवून देतो आता मी पलंग खाली आता. हा आता एकदाच खातो, मस्त झालं आता. हा हा
पप्पा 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 मला बी द्या.
हा हा
पप्पा, ते काढू.
हा हा
मला बी खायचंय, मला द्या.
कोण कोण तुला पण खायचं का? खा, खा, खा.
मला द्या बरं.
तू प्लेट दे, प्लेट दे. हा हं. आ, आ, आ. आले नाही ना दोघी जणी आणखीन. बस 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 बस, असं तसं तसं झाकून ठेवतो म्हणजे कळणार नाही खाल्लं म्हणून. ही पक्कड येत होती हा, फुकणी फुकणी येत होती आहे की नाही? हा पाटा येत होता ना, पाटा पाटा बसाचा. याच्यात काय रे? अरे याच्यात भात आहे, भात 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 नाही.
अरे खाली लवकर ये पिंट्या, आवाज आला त्यांचा, आवाज आला, भांड्याचा आवाज आला. हा हा भारी लागलं गड्या, भारी होत यार. आणखी थोडी भूक लागी. ह्या दोघे मायलेकीचा काहीच काम नाही, नुसता गप्पा मारत्या. मारू दे जाऊन दे, मा फायदा आहे. मला भूक लागली आता मी काय करतो, आणखीन एकदा एक एक एकदा खातो तर मग मग पोट भरत. आपली बाटल आहे ना, आ, आपली बाटल आहे ना. झुमका गिरा रे पैरों में पागल बारे रे, झुमका गिरा रे, झुमका गिरा, झुमका गिरा रे पैरों ने पागल. हा आले नाही ना आणखीन, खाऊन टाकतो आता मी. आ. आ. हा. हा. भूक लागले आता. छू मंतर काळी कंतर आजा झाकणू गरजा छू. हा आले नाही ना या आणखीन. मारा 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 गप्पा मारा ले मोठ्या वर्षभरच्या गप्पा मारा आता, ताण नाही राहत. निकस नंतर यायचं कामच नाही आता. बरे हा कळा यार आता. हा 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 बस झालं. थोडं थोडं त्यांना वाटण बाबूने खाल्लं म्हणून त्यांना वाटलं पाहिजे. हा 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 आपले कुठे गेले? हा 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 झुमका गिरा रे पैरों ने पागल पागल, झुमका गिरा रे. रे हा हा हा
अजून काय भाजी खोबरं डाळ.
आता काय करतो मी, एक आयडिया आता माझ्या दिमागात लय भारी गोष्ट आली. आता आता मी खाल्लं आ- काय आता कुत्र्यावर नाव धरू आपण हा, आता खाल्लं म्हणून सारं आता तसं करा काहीतरी करावं लागेल मला, तसं करावं लागेल आता. नंतर आपण काय करू, सासूबाईला आवाज देऊ का बाबा मटण कुत्र्याने खाऊन टाकलं आहे की नाही? टाळ्या बरोबर आहे का नाही? बरोबर आहे का नाही? हा, बरोबर आहे. अ, सासूबाई अरे कुठे गेले?
काय झालं?
आता कुत्र्याने पुरं मटण खाऊन टाकलं ना इकडं. ये बा,
आणि तुम्ही
काय करतो आणि तुम्ही काय करतो तिथं?
मी बस झोप झोपलो तुम्ही
आणि तुम्ही तर म्हणे मी सगळंच खाल्लं ना.
बाई, अगं बाई, सगळं खाल्लं ना. पाहिजे आता.
आता काय राहिलं का त्याच्यामध्ये काही? हे खायची होती ना तुम्हाला लयच तरीची भाजी. जर ध्यान ठेवता येत नाही त्या कुत्र्यावर.
काय करा मग? आता तुम्ही तर म्हणले होते तर इथं मी जाळ फुकवतो आणि तुम्ही पीठ गीट मळा म्हणून.
आम्ही जात नव्हतो घरामध्ये, आम्हाला बळजबरी घरात पाठवलं.
खाऊन घेतलं त्या कुत्र्याने. तर तुम्ही दोघी आता काही करा आता.
आणि ते कुत्र्याला हाणायचं ना तुम्ही.
हा हा मी आता चाललो, मला काही नाही लागत, बेसन भाकर खातो मी मस्त.
हा
आता तुम्ही दोघी जणी इकडे काही करा आता, तुम्ही चाललो.
काय माय जावाई काही करते उगं.
काय जसं धरणाचं हे नाही.
चाले आपल्या आपल्या घरी चल चल.
जाऊन द्या त्याला, कुठं नेता तुम्ही पियले.
ते गाऊन कुठं घेऊन चालले माझा?
अरे मार रुमाल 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 मार.
सगळं कुत्र्याला खाऊ घातलंय मटण.
हा.
आ ती माझी चप्पल आहे ना, ती तुमची तिथं
अरे
काय ग माई हे?
उगा हातानं हे
पुढे त्या कुत्र्या कुत्र्याला मार मार काठी घ्या.
राहू द्या. जा जा.
जाऊ द्या ते कुत्र्याला कुठं हे करता.
<laughs> No, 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 no. <laughs>